मी अमोल महादेवजिरी राहणार शिलवाडा पोस्ट गायवड तालुका जिल्हा वाशिम मी कृषी सेवा केंद्राचे संचालक आहो मी रविभाऊ गायकवाड यांच्या मार्फत मी जुळलो या ऍप मध्ये आणि मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मी पोहचू शकलो या ॲप मुळे प्रत्येक शेतकऱ्याला शेत शेती संबंधी माहिती सर्व पिकावर कोणता रोग येतो आणि त्याच्यावर कोणती फवारणी करायची हे सर्व शेतकऱ्यांना मी समजून सांगू शकतो आणि शेतकरी सुद्धा समजून घेऊ शकतात या ऍप मार्फत आणि महा बी चे सर्व ऑनलाईन फॉर्म भरू शकतात सर्व गोष्टी समजून समजून मी देऊ शकतो आणि ते स्वतः समजून या गोष्टीचा आनंद होता आणि मला मध्ये काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद खूप छान अमोल भाऊ म्हणजे तुमचं ऑलरेडी कृषी सेवा केंद्र आहे तर आपल्याला सगळ्या गोष्टी डोक्यात नाही राहत एखादा तुम्हाला चुकीचा सांगू शकतो पण हे शेअर मात्र तुमचे आहेत कंपनीवर विश्वास ठेवून कोणता औषध घेत नाही ते तुमच्यावर विश्वास ठेवून औषध देतात आणि उद्या काही कमी जास्त झालं तर ते तुम्हालाच विचारतात कमती पण आता तुम्हालाही विश्वास येतोय की तुम्ही जे एखादं औषध इतरांना देता तर अरे हे फायद्याचं आहे म्हणजे तुम्हाला नफा कमी मिळाला तरी चालतोय पण जर त्या शेतकऱ्याला फायदा झाला तर तो तुमचं नेहमीच गिरायक बनतो आणि त्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडते इतरांना पण तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या गोष्टी देता विश्वास वाढत आहे येस विश्वास वाढत आहे नक्कीच आणि त्यामुळे इतर शेतकऱ्यांना तुम्ही जॉईन करायला सांगताय मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतोय आणि तुम्हाला ज्यांनी सांगितलंय रवींद्र भाऊ यांची सुद्धा परत no. धन्यवाद व्यक्त करतोय